आवर ना ग, काय थोबट लावून बसली? हे काम आहे, आवर ना पटकन. इलायची भारत राहिली, हे पॅकिंग करायचं राहिलं, स्टॅपलर मारायचं. आवर लवकर.
मग डोकंच काम नाही करा.
काहून काम करा ना?
तुम्हाला म्हणलं का नेट कॅफे मध्ये फॉर्म नका भरू म्हणून.
काय झालं मग?
ते लाडके बहिणी सगळ्यांना पैसे आले, मलाच नाही आले.
नाही आले तर नाही आले, तुझा भाऊ विसरला असेल तुला. त्या भावाची लाडकी आहे का पण तू?
तिथे नाही, तुमच्याकडून चुकलं सगळं.
आमच्याकडून काय चुकलं? फॉर्म भरायला काय आम्ही होतो का?
मित्र मित्र तुम्हीच होते. तुमच्या हातात मला भरणच नव्हती तिथं. तुमच्या हाताने कारभार द्यायला या असं होऊन बसलं. माझ्या सगळ्या मैत्रिणीला पैसे आले, 3.5, 3-3 नाही हजार.
तुझ्या भावाला भांडणं मग, मला काय भांडती?
कस काय माझं नाव नसून आलं काय माहित त्याच्यामध्ये.
तुझा भाऊ विसरला असेल तुला. लय भावाचा पुळका आहे ना तुला. घे आता.
सगळं तुमच्यामुळेच होईल.
तू काय कर, सरळ सरळ तुझ्या भावामध्ये हिस्सा घे तू.
ते 3,000त काय नसतं झालं, बायाला गप्प गप्प पैसे जमा झाले, खटा खटा मोजत होत्या बाया.
हो का? आपण बी वाटून घेऊन खटा खटा पैसे मोजा त्याचे. जाऊ दे भाई, टेन्शन नको घेऊ, येईल तुझे पैसे. तो जर ते पैसे आले असते तर बरं झालं, ते पैसे नाही आले. ते पैसे आले असते तू एक बँकिंगचं काम नसतं केलं तू.
पण तुमच्याच मुळे झालं ना ते नेट कॅफेवर नाही
एक वेळेस चांगलं झालं तर माझं काम नसतं ऐकलं तू, ते पैसे आले असते तर. जाऊ दे बी, नको टेन्शन घेऊ, येईल तुझे पैसे. तू सगळ्यात लहान आहे, त्याच्यामुळे वेळ लेट येईल तुझे पैसे.
खरंच येतील ना बापा?
हा, येईल येईल, नको टेन्शन घेऊ, काम कर.
बरं, आले पाहिजे सगळं.
हा, येतील येतील, सांगतो मी तुझ्या भावाला.
हा, मग नंबर देईल ते
हा हो, सांगतो सांगतो.